आता 31 तारखेपर्यंत आमचा संघटन पर्वाचा 30 तारखेपर्यंत आमचे जिल्हाध्यक्ष गठीत होतील. आमचे 1280 मंडळ अध्यक्ष गठीत झाले आहेत. आता आमचे जिल्हाध्यक्ष होतील. मे महिना आणि जून महिना हे 2 महिने आम्ही आता राज्य सरकारचे 108 मंडळ आहेत, महामंडळ आहेत, 765च्या वर राज्यामध्ये शासकीय सदस्य आहेत वेगवेगळ्या मंडळावर, जिल्हास्तरीय 37 कमिटी आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुकास्तरीय 27 कमिटी आहेत प्रत्येक तालुक्यामध्ये. साधारण महायुतीमधले 3000, 4000, 5000 प्रमुख कार्यकर्ते विविध पदावर येऊ शकतात. याकरता मी माननीय सुनील तटकरेजी, माननीय एकनाथ शिंदेजी, माननीय अजित पवारजी, माननीय आमचे शंभूराजे देसाईजी, उदय सामंतजी, मी आणि आमचे रवी चव्हाणजी आम्ही सर्व बसणार आहोत. ह्या 2 महिन्यामध्ये मात्र मे आणि जून महिन्यामध्ये सर्व शासकीय समित्या, महामंडळ, मंडळ आमच्या केंद्राच्या भाजपच्या परवानगीने आम्ही करणार आहोत.